आष्टी तालुक्यातील कर्हेवडगाव येथील आठ्ठेगाव पुठ्ठा वस्तीवरील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी चिखलातून वाट काढावी लागत आहे. कधी कधी पालकांना विद्यार्थ्यांना आपल्या खांद्यावर घेऊन या चिखलातून विद्यार्थ्यांना शाळेसाठी घेऊन जावे लागत आहे. या विद्यार्थ्यांना पावसाळ्यामध्ये या चिखलातून प्रत्येक दिवशी जाताना आपल्या पायातील चप्पल तुटून जात आहे. हे पाहत आहात तुम्ही हे दृश्य. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मनोज पोकळे, आष्टी.
पाऊस आल्यावर लेकरांना शाळेत जाता येत नाही, पण आजारी बिजारी माणूस पडत त्याला नेणं आणण्याची व्यवस्था होत नाही. आणि वॉटर सप्लायचं पाणी आमच्या वस्तीला आलेलं नाही. लेकरांचे पाऊस आला नदीला पूर येतो, ने आणायची परिस्थिती वाईट आली. त्यासाठी आमदारांनी काय कोणी असतील त्यांनी आमच्या रस्त्याचा प्रश्न मिटावा हीच विनंती करतो.
कृष्णा गरगोजे. मी इयत्ता चौथी शिकते. शाळेत जाताना चिखलात पाय फसतात, मग चपला तुटतात, चपला आणायला पैसे येत नाहीत. 4 वर्ष झालं मी अशा चिखलात शाळेत जाते. लई चिखल झाल्यामुळं आम्हाला वडिलांना बोलावं वाटते, बोलावं लागतं. आम्हाला ते उचलून घेऊन शाळेत नेऊन घालतात. सरकारने रस्ता करून द्यावे.